रोमन कॉलोसीयम हे जगातील सात आश्चर्यापैकी एक आहे आणि हे प्राचीन युगातील तसेच आजच्या युगातीलही सर्वात मोठे ॲम्फीथिएटर म्हणजेच प्रेक्षागृह आहे. दोन हजार वर्ष जुने कॉलोसीयम नैसर्गिक झीज आणि भूकंप अशा घटनांमुळे काही अंशी नष्ट झालेले आपल्याला दिसते, तरी आजही ते रोममधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे.
नमस्कार मंडळी, रोममधून कॅ कॉलिसियमच्या बाहेरून हे पहा, स्वागत करते तुमच्या आप आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. मी आहे ललिता शिवाजी बेले आणि हे आहे आपले Marathi YouTube channel Shivlalit in London. आता थोड्याच वेळामध्ये आपण कॉलिसियमच्या आतमध्ये जाणार आहोत कॉलिसियम पाहण्यासाठी.
The iconic Colosseum, symbol of Rome. ही इमारत एकूण चार मजल्याची आहे. हे कॉलोसीयम एकशे नव्वद बाय एकशे पंचावन्न मीटर आकाराचे असून एकाच वेळी येथे पन्नास हजार लोक बसतील एवढी व्यवस्था आहे. हे ॲम्फीथिएटर रोमन वास्तुशास्त्र तसेच अभियांत्रिकीचे एक सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. मंडळी, ह्या अवशेषांवरून आत्ता हे थिएटर नक्की कसे दिसत असेल त्यावेळेला याचा अंदाज आत्ता लावता येत नाही.
तर फायनली मंडळी, आम्ही कॉलिसियमच्या आतमध्ये निघालेलो आहोत. सिक्युरिटी वगैरे चेक करून आम्ही कॉलिसियमच्या आतमध्ये आता निघालेलो आहोत. पहा, सिक्युरिटी चेक झालेली आहे. फार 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 टाईट सिक्युरिटी असते इथे, सगळं बॅग वगैरे चेक करतात.
कॉलिसियमला अशी सेवन्टी सिक्स प्रवेशद्वारे आहेत, थर्टी सिक्स ट्रॅप डोअर्स आणि खूप सारे अंडरग्राऊंड पॅसेजेस आहेत, जे प्राणी आणि ग्लॅडिएटर लोकांना ठेवण्यासाठी बनवले होते, पण सध्या ते बंद आहेत. मंडळी, आजपासून जवळजवळ एक हजार नऊशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. रोमच्या सिटी सेंटरमध्ये एक भयानक आग लागली होती आणि त्या आगीलाच the great fire of Rome असे म्हटले जाते. त्या आगीमध्ये कित्येक हजारो लोक मृत्युमुखी पडले, खूपशे बेघरही झाले होते. त्यावेळेचा रोमन राजा निरो क्लोडियस याने पाहिले की ती जागा आता कोणाच्या वापरामध्ये नाही आहे, तेव्हा त्याने ती जागा स्वतःच्या आधिपत्याखाली घेतली. पण काही लोकांच्या मते ती आग राजानेच म्हणजे निरो क्लोडियसनेच लावली होती, कारण सगळ्या लोकांनी ती जागा सोडून जावी म्हणून. ह्या जागी राजाने खूप सारे गार्डन्स बनवले, त्यांनी ती जागा छान सुशोभित केली, खूप सारे आर्टिफिशियल्स लेक तयार केले आणि या जागेच्या एंट्रन्सवर खूप मोठा पुतळा उभारला आणि त्याने त्याला the Colosseum of Nero असे नाव दिले.
आणि खूप वर्षानंतर जेव्हा राजा मृत्यू पावला तेव्हा ह्या जागेला उद्ध्वस्त केले गेले आणि तो पुतळा the Colosseum of Nero याला लोकांनी तसाच ठेवला, त्याला काहीही नुकसान केले नाही. नीरोच्या मृत्यूनंतर रोमवरती राजा विसपायन या राजाचे राज्य होते. या राजाने असा विचार केला की ह्या जागेवर लोकांनी परत आले पाहिजे आणि ही जागा परत वापरात आली पाहिजे, लोकांनी या जागेकडे परत आकर्षित झाली पाहिजे. ह्यासाठी राजाने असा निर्णय घेतला की येथे ॲम्फीथिएटर बनवले पाहिजे की जे रोमच्या मध्यभागी असेल आणि रोमन लोकांनी या जागेला कधीच विसरले नाही पाहिजे आणि लोकांनी या जागेचा आनंदही घेतला पाहिजे. मग मंडळी, सत्तर ते बहात्तर एडीमध्ये याच्या बांधकामाला सुरुवात झाली. सेवन्टी नाईन एडीमध्ये जेव्हा वेस्पेसियन राजाच्या मृत्यूनंतर कॉलिसियमचे फक्त तीनच मजले बांधून झाले होते. त्याच्या मुलाने म्हणजेच एम्पारियस टेटस याने कॉलिसियमचा चौथा आणि शेवटचा मजला बांधला व कॉलिसियमचे काम पूर्ण केले. तब्बल दहा वर्षाच्या कालावधीनंतर हे थिएटर बांधून पूर्ण झाले. तेव्हा ह्या थिएटरच्या बाहेर the Colosseum of निरोचा पुतळा बसवण्यात आला. पण मंडळी, आज तो पुतळा तेथे दिसत नाही. इसवी सन ऐंशीमध्ये हे कॉलिसियम लोकांसाठी खुले झाले तेव्हा येथे शंभर दिवसांच्या खेळांचे आयोजन केले होते. यामध्ये कुशल योद्ध्यांमधील लढाई, हिंस्र प्राण्यांची शिकार तसेच गुन्हेगारांना त्यांच्या गुन्ह्यानुसार शिक्षा देणे असे होते. कधी कधी तर येथे पूर्वी लढलेल्या लढायांची प्रात्यक्षिके केली जात होती. त्यामुळे येथे त्यावेळी या खेळांमध्ये फक्त शंभर दिवसात नऊ हजारपेक्षाही जास्त प्राणी मारले गेले होते. माणसांमध्ये असलेला उत्साह आणि प्रतिसाद पाहून येथे नौकायुद्ध, नेव्हल बॅटल असे असे सुद्धा खेळले गेले. यासाठी त्यांनी खास कॅनल त बनवले होते आणि याच्याद्वारे पाणी सोडले जात होते. हे पाणी फा पाच फीट इतके सोडले जात होते आणि याच वॉटर कनालद्वारे शिप्ससुद्धा आणल्या जात होत्या. अशा प्रकारे हे नेव्हल बॅटल खेळले जात होते.
पण मंडळी, कॉलिसियम हे प्रामुख्याने ग्लॅडिएटर खेळासाठी प्रसिद्ध होते. ग्लॅडिएटर म्हणजे दोन योद्धे लढत असे जोपर्यंत एक जणाचा मृत्यू होत नाही आणि हे पाहण्यासाठी पन्नास हजार लोक एकत्र जमत होते. आणि त्यावेळेला तिकीट किंवा पैसे देऊन पाहायला जाणे असा काही प्रकार नव्हता, कारण त्यावेळी आपल्यासारखे टी व्ही, मोबाईल्स इत्यादी मनोरंजनाची काहीच साधने नव्हती. दोनशे सतरा एडीमध्ये लाईटनिंग, फायर, वीज पडल्यामुळे कॉलेसियम उद्ध्वस्त झाले आणि चौथा कॉलेसियमच्या चौथ्या मजल्यावर असणारी लाकडाची लेवल सर्वात वरची बाजू उद्ध्वस्त झाली. मंडळी, दोनशे चाळीस एडीपर्यंतही कॉलेसियमला दुरुस्त केले गेले नव्हते. नंतर दोनशे पन्नास एडी ते तीनशे वीस एडीला परत कॉलेसियमला दुरुस्त केले गेले. तीनशे नव्याण्णव एडीमध्ये कॅली ग्लॅडिएटर गेम्समध्ये खूप लोकांचे मृत्यू होऊ लागले, तेव्हा रोमन एम्परर होनोरियस याने ह्या खेळाला बंदी केली होती. चारशे चार एडीमध्ये परत ग्लॅडिएटर फाईट सुरू केली गेली होती, कारण मंडळी, लोकांमध्ये ह्या खेळाबद्दल खूपच आकर्षण होते. मान्यता अशी आहे की चारशे पन्नास वर्षाच्या ह्या कालावधीमध्ये म्हणजे पहा ऐंशी एडी ते पाचशे तीस एडी ह्यामध्ये बघा चाळीस लाख लोकांपेक्षाही जास्त, दहा लाख प्राण्यांपेक्षाही जास्त यांनी जीव गमावला होता. म्हणून फायनली ह्या गेमवर कायमची बंदी आणली होती. चारशे पस्तीस एडीमध्ये शेवटची ग्लॅडिएटर फाईट खेळली गेली होती. ह्यामुळे कॉलिसियमला फायटिंगसाठी क्लोज केले होते. त्यानंतर मध्ययुगीन काळामध्ये याचा वापर चर्च म्हणून केला गेला आणि त्यानंतर याला एक किल्ला म्हणून वापरला गेला आणि त्यानंतर हे ठिकाण जवळजवळ हजार वर्ष दुर्लक्षित होते. त्यामुळे येथे असणाऱ्या कित्येक सुंदर शिल्पांची तोडफोड व चोरी झाली. मंडळी, तेराशे एकोणपन्नासमध्ये परत एकदा कॉलिसियमला भूकंपाचा सामना करावा लागला आणि ह्यावेळेस मंडळी कॉलिसियम खूपच गंभीररित्या उद्ध्वस्त झाले. नंतर एकोणीसाव्या शतकामध्ये याची थोडीफार अवस्था ठीक करण्यासाठी प्रयत्न केले गेले, म्हणून ही इमारत थोडीफार सुरळीत ठेवणे शक्य झाले आहे. अशा या कॉलिसियमवर रोम शहरानं बरीच शतकं जगातील बदल अनुभवले आहेत, बरीच युद्धे देखील पाहिली आहेत.
तर हा तिसरा मजला आहे. तुला माहिती आहे होल काय हे? हे कितीतरी हजार टन आहे ना लोखंड, लोखंडाने ते हे हे होते, हे लोखंड होतं ह्याच्यामध्ये, ते माणसाने काढून काढून विकलं ते नंतर. मंडळी, जगातल्या सात आश्चर्यापैकी एक कॉलिसियम येथे आज आपण आलेलो आहोत. हे पहा, लॅटिन भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे ते. हे कॉलिसियमचाच स्ट्रक्चरचा एक भाग आहे पहा. आणि ह्या इथे मी तुम्हाला काहीतरी इथे तुम्हाला काहीतरी लिहिताना हे पहा लिहिलेले दिसत आहे, हिब्रोमध्ये आहे ते. हे पहा, हे पहा, त्यावेळेचं लिखाण आजही आपल्याला पाहायला मिळतं. हे पहा मंडळी, हे ना एक अंडरग्राऊंड चेंबर आहे पहा. तर इतके तळघरामध्ये ग्लॅडिएटर किंवा अनेक प्राणी अशा प पद्धतीनं ते ग्राउंडला तळघरामध्ये बघा ठेवले जात होते. आपण आलो आहोत आता ग्राउंड फ्लोअरवरती. हे पहा मंडळी, आपण फर्स्ट फ्लोअर पाहिला, सेकंड फ्लोअर पाहिला, थर्ड फ्लोअरवरती जाऊ देत नाही तर, आणि आता हे ग्राउंड फ्लोअर.
मंडळी, विसाव्या शतकामध्ये म्हणजेच दोन हजार सेंचुरीमध्ये म्हणजे आजच्या काळी कॉलिसियम हे एक अत्यंत प्रसिद्ध ठिकाण आहे. जगभरातील येथे चार लाख लोक दरवर्षी भेट देतात. एटी थ्री ए डी ते एकोणीसशे त्रेचाळीस वर्षापूर्वीसुद्धा कॉलिसियम हे एक जगातील सर्वात मोठे ॲम्फी थिएटर होते आणि आजसुद्धा हे एक जगातील सर्वात मोठे एशियन ॲम्फी थिएटर आहे.
ह्याच्या खाली सुद्धा अजून एक थर होता बरं का, तो आता तो मुजवण्यात आलेला आहे.
ते पहा, छोटे छोटे चेंबर दिसत आहेत. बघ, ह्याच्यामध्ये ठेवायचे कैदी लोकांना.
या एन्शियंट ॲम्फीथिएटरला फ्लेवियन ॲम्फीथिएटरसुद्धा म्हणतात. मंडळी, ह्याची वाढती लोकप्रियता पाहता सात जुलै दोन हजार सात साली कॉलिसियम हा जगातील सात आश्चर्य म्हणून घोषित करण्यात आला. कॉलिसियम हा एक लॅटिन शब्द आहे आणि याचा अर्थ खूप मोठा असा होतो. तर मंडळी, कॉलिसियमचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.